Sachin Ahir आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते. सचिनजी, आता आपण ऐकलं असेल देवेंद्र फडणवीसांची पत्रकार परिषद झाली, पराभवाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली आहे, पण मला यातून आता मोकळं करा, म्हणजे विधानसभेच्या तयारीसाठी मी लागेल असं म्हटलंय, काय आपली पहिली प्रतिक्रिया आहे?
नाही, हा संपूर्ण त्यांचा अंतर्गत विषय आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या नेतृत्वामधला हा विषय आहे. एक गोष्ट नक्की आहे की त्यांनी जे नरेटिव्हच्या बद्दल जे सांगितले की हे नरेटिव्ह विरोधक म्हणून घेऊन आम्ही नाही, हे नरेटिव्ह होत गेले आणि मग अबकी बार चार घटनेच्या बाबतीतला असेल, मुस्लिम आणि समाजामध्ये द्वेष ह्याच्याबद्दलचा असेल, मराठा आरक्षण असेल, सोयाबीनचा विषय असेल, कांद्याचा विषय असेल, तर हे सर्व हळूहळू नरेटिव्ह ठरत गेलेत आणि हे नरेटिव्ह क्रिएट झालेत. म्हणून असं काही वेगळं नरेटिव्ह आम्ही ठरवून टार्गेट करण्याचं काम आणि मूळ मुद्द्यापासून काहीतरी बाजूला जाण्याची भूमिका आम्ही काय घेतली नव्हती. हा झाला एक भाग. त्यांनी ही प्रमुख या नात्याने एक जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. मला असं वाटतं त्यांचे पक्षश्रेष्ठी आणि पक्षांनी त्यांचा जो अंतर्गत विषय आहे त्यांच्या बाबतीतला काय असेल तो निर्णय घ्यायचा, पण ही जशी जबाबदारी सामूहिक म्हणून घेऊन त्यांनी घेतली आहे. आमच्यासमोर हाही प्रश्न आहे की आता राज्याचे मुख्यमंत्री काय जबाबदारी घेणार आहेत किंवा दुसरे उपमुख्यमंत्री काय जबाबदारी घेणार आहेत, कारण शेवटी हा सामूहिक रीतीने महायुती म्हणून घेऊन ते जे गेले होते तर नैतिक आधार म्हणून घेऊन त्यांनी जसं पुढाकार घेतलं तसं बाकीचे काय घेत घेणार आहेत किंवा नाही घेणार आहेत हा एक त्याच्यातला भाग आहे. आता जसं त्यांनी सांगितलं की मला विधानसभेमध्ये पूर्ण ताकदीने जायचं आहे, परंतु ही जी प्रतिक्रिया किंवा ही जी आजचा जो निर्णय हा काय एका दिवसाचा निर्णय नाहीये, गेल्या दोन वर्षाचा हा निर्णय आणि दोन वर्षाच्या निर्णयाअंतर्गतच आज लोकांनी हा कौल दिलेला आहे. पुढच्या पाच सहा महिन्याच्या निवडणुकीला सामोरे जात असताना काय वेगळे नरेटिव्ह किंवा वेगळी भूमिका घेऊन करून काहीतरी काय मोठं काहीतरी आपण करू शकतो तरी आज परिस्थिती नाही.
हं.
हा एक वेगळा भाग आहे की विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका वेगवेगळ्या मुद्द्यावर असतात, वेगवेगळ्या विचारांनी लोक कौल पण देत असतात. हे अगोदर पण आपण पाहिलेले, पुढे देखील आपण पाहू शकतो.
हं, हं.
पण त्यातून काहीतरी सहा महिन्यामध्ये काही अशी काही जादूची छडी नाही किंवा त्यात काय फार मोठ्या प्रमाणावरती बदल कोण काय करू शकतात. अर्थात हे त्यांचा अंतर्गत विषय आहे आणि त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी त्याचा निर्णय घ्यायचा. आता ह्याही गोष्टी आम्ही ऐकतोय की काही गोष्टी त्यांना पटले नव्हते, पण वरिष्ठांच्या सांगण्यावरून पण काही गोष्टी त्यांना कराव्या लागल्या. ही आघाडी व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे याही बाबतीतले मत दुमत होते. तर हा त्यांचा जो संपूर्ण अंतर्गत एक एक विषय आहे ती येईल. पण आम्हाला एक गोष्ट ही नजदीकच्या काम की ज्यांनी सांगितलं होतं का महा महायुतीतला एकही खासदार किंबहुना कोणीही एकही व्यक्ती पडला तरी देखील काय मागे राहणार नाही, मी देखील म्हणजे त्यामध्ये त्यागची भूमिका घेईन.
हं. हं.
आता असे ने जे बोलणारे नेते ते काय बोलतात ती देखील
हं, हं.
महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये नजीकच्या काळामध्ये आहे.